दुर्लक्ष कराल कालांतराने विश्वास ठेवाल माझ्यावरती आणि तेव्हा आठवेल तुम्हाला एक राज ठाकरे आला होता आपल्याकडे तो आपल्याला सांगून गेला होता बोलून गेला होता पण आपण लक्ष दिलं नाही आपण घरकाना घाट करायलो आपल्या हातात सगळं निघून गेलं जे जे महाराष्ट्रामध्ये जे जे उत्तम आहे ते ते छिनण्याचा प्रयत्न आता चालू आहे सर्व बाजूनी म्हणजे तुम्ही थोडक्यात पैसे देऊन बलात्कार चालू आहे असं म्हटलं तरी वाऊगं ठरणार नाही आणि याचं गांभीर्य मला असं वाटतं की तुम्हाला आलं पाहिजे आणि आज सगळ्यांना म्हणून मी मगाशी बोलायला सुरुवात केली की सगळ्यात महत्वाचा विश्वास कोणावरती आहे तर तुमच्यावरती आहे पत्रकार म्हणून तुमच्यावरती आहे तुम्ही या गोष्टी समजवल्या पाहिजेत तुम्ही या गोष्टी सांगितल्या पाहिजेत तुम्ही याचं प्रबोधन केलं पाहिजेत आज ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या तालुक्यामध्ये तुम्ही आहात तिकडचे जे तिकडचे जे तरुण आहेत त्या तरुणांबरोबर तुम्ही बोललं पाहिजेत तिकडचे जमिनीचे व्यवहार करणारी जी माणसं आहेत त्यांच्यावर तुम्ही बोललं पाहिजेत इथे जर उद्योग निर्माण होणार असतील तर ते तुमचे पाहिजेत दुसरे येणार उद्योग थाटणार आणि तिकडे नोकऱ्या कसल्या करताय आज मी अशी अनेक मुलं मी बघत असतो पुणे मी पुण्यामध्ये एक, एक नवीन रेस्टॉरंट आले पुण्यामध्ये काय रेस्टॉरंट आहे काश्मीरी रेस्टॉरंट आहे रेस्टॉरंट काश्मीरी आहे त्याचे जे जेवण बनवणारे शेफ आहेत ते काश्मीरी आहेत मालक कोण आहेत दोन जळगावची मुलं आहेत मराठी मुलं आहेत करतात मुलं मलाच वाटतं अशा प्रकारे जर समजा उद्या रायगड जिल्हा जिल्हा उभा राहणार असेल मला आवडेल तेही तुमच्याकडे येत आहेत ना मग ते येत असतील तुमच्याकडे तर ते तुमच्या टर्म्सवरती पूर्ण झालं पाहिजे त्यांच्या टर्म्सवरती नाही आणि ह्याचा पहिला परिणाम तुम्ही आज जा पनवेलला जा काय पनवेलची हालत झाली बघा एकदा कोण येते कोण जाते कोण राहते कोण इमारतीमध्ये काय आहे भाषा बदलली उद्या आपली अलिबागची सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या प्रदेशाची भाषा बदलायला लागणार मराठी राहणार नाही तुम्ही हळूहळू हिंदीत बोलायला लागणार मी ह्या ज्या धोक्याच्या सूचना देतोय हे सगळं मुंबईत झालंय हे पुण्यात होतंय ठाण्यात होतंय मी ठाणे जिल्हा मगाशी म्हटलं ना तुम्हाला ठाणे जिल्हा हा एकमेव जिल्हा आहे जगात कुठे भारतात नाही जगात की तिकडे सर्वाधिक बाहेरून येणाऱ्या लोकांची लोकसंख्या आहे